सस्नेह नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अजिंक्य शिवसेना शाखा मांडा टिटवाळा आयोजित भव्यदिव्य सत्कार समारंभ. मंडळी, आपणास कळवताना अत्यंत आनंद होतोय की दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी ठीक 12 वाजता आपल्या मांडा टिटवाळा शिवसेना शाखेतर्फे विविध मान्यवरांचा सत्कार सोहळा व इतर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आपली सर्वांचीच उपस्थिती प्रार्थनीय आहे. तरी सदर कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजेच भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार सन्माननीय श्री सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा विशेष असा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. त्याचबरोबर SSC परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या टिटवाळा शहरातील प्रथम 4 विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अभ्यासिकेतून विविध प्रशासकीय सेवेत दाखल झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार समारंभ देखील होणार आहे. ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार समारंभ, शासकीय दाखले वाटप कार्यक्रम देखील आयोजित केला आहे. या सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत माननीय श्री अल्ताफभाई शेख, उपनेते शिवसेना, माननीय श्री विजय साळवी साहेब, उपनेते शिवसेना, माननीय श्री सचिन बासरे साहेब, कल्याण शहर प्रमुख शिवसेना, विधानसभा संघटक कल्याण पश्चिमचे माननीय श्री रवींद्र कपोते साहेब हे मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. कार्यक्रमाचे स्थळ आहे साई दरबार हॉल, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उद्यान शेजारी, धर्मवीर आनंद दिघे मार्ग, सावरकर नगर, मांडा टिटवाळा पूर्व. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत समाजसेवक सन्माननीय श्री किशोरभाई शुक्ला, कल्याण पश्चिमचे विधानसभा संघटक यांच्या आयोजनातून सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. तर मग मंडळी, येताय ना? आम्हीही जात आहोत.